नांदेड हदगाव नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उमेदवारी अर्ज सादर. नांदेड येथील हदगाव नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटानं जोरदार सुरुवात केली आहे. नगर परिषदेच्या उमेदवारांच्या पॅनलसाठी आज भव्य मिरवणूक काढत गटाच्या वतीनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी हदगाव नगर परिषदेतील विकास कामांवर टीका करत म्हटलं की मागील काळात नगर परिषदेत कोणताही खरा विकास झाला नाही. विकासाच्या नावाखाली फक्त लूट झाली आहे. उमेदवार सीमा बालाजी गडप्पा यांनी नागरिकांना आश्वासन दिलं की निवडून आल्यास गट गावातील मूलभूत सुविधा आणि विकास कामांवर लक्ष केंद्रित करेल.
निम्मे निम्मे जाग्यावर आम्ही प्रस्ताव दिलेला होता. मी रनिंग खासदार असूनसुद्धा किंवा आमचं तुल्यबळ असूनसुद्धा मी त्यांना प्रस्ताव दिला होता की आपण निम्मे निम्मे जाग्यावर लढलं पाहिजे. 4 जिल्हा परिषद त्यांनी लढल्या पाहिजे, 4 जिल्हा परिषद शिवसेना उबाठानं लढल्या पाहिजे, एक नगरपंचायत आणि एक नगरपालिका असे 2 निवडणुका होतात. एकीकडे अध्यक्ष त्यांचा असायला पाहिजे, एकीकडे अध्यक्ष आमचा असायला पाहिजे, असा मी प्रस्ताव दिला होता. पण त्यांचा आग्रह होता की दोन्ही अध्यक्ष आम्हालाच द्या, एक जिल्हा परिषद आगावची द्या. तर असं काही होऊ शकत नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही विभक्त आम्ही आमच्या लढत आहे.
हदगाव शहरातील जनतेच्या पुढं आता आपण कोणते विकासाचे मुद्दे घेऊन जाल?
आपल्याला जर बघितलं असेल तुम्ही तर हे नगरपालिका जरी असली तरी एखाद्या ग्रामपंचायतच्या पलीकडं नाही आहे. कोणत्याही प्रकारचा विकास या हदगावमध्ये, हदगाव नगरपालिकेमध्ये झालेला नाही आहे. आता तसं जर सांगायला बसलं तर खूप वेळ लागेल, तेवढा वेळ तुम्ही पण दाखवू शकणार ना किंवा घेऊ शकणार ना. जर पाहायला गेलं तर विकासाच्या नावाखाली फक्त लूट झालेली आहे, याच्यापेक्षा कुठल्याही प्रकारचा विकास या हदगाव नगरपालिकेमध्ये झालेला नाही आहे.
अध्यक्ष
आपल्यासमोर काय धोरण आहे विकासासाठी, काय प्लॅन काय?
सगळ्यात महत्त्वाचा इथं विषय असा आहे की इथं हदगाव नगरपालिकेमध्ये जो सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो आरोग्याचा विषय असतो. आरोग्यासाठी इथं साफसुथरं नाल्या असल्या पाहिजे, रोड असले पाहिजे, पर्यावरण असलं पाहिजे. हे गोष्टी मूलभूत सुविधाच अजून उपलब्ध नाहीत. अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन असायला पाहिजे होती, सुसज्ज रोड असायला पाहिजे होते. घनकचरा हा मोठा प्रश्न आहे. घनकचऱ्याला फक्त टेंडर काढून फक्त कसे आपण ते लाटता येतील याच्यापेक्षा दुसरं काहीही काम कधीही नगरपालिकेने केलेलं नाही आहे. आजही सगळ्याच्या सगळ्या गल्लीमध्ये तीच परिस्थिती आहे. एखादा 2 घंटा गाडी हिंडते, त्याच्यानं काही होत नाही, कधीच ती पूर्ण शहरामध्ये जाऊ शकत नाही 2 गाड्या. आणि मोठा प्रश्न आहे, खूप मोठे मोठे प्रश्न आहेत ते जे मी असं सांगता येतील असे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.